माझी एकच विनंती आहे की आपले दोन उमेदवार आहेत, एक आहेत आपली एक तर श्री जया चव्हाण, तिची तर ओळख तुम्हाला आहे, आणि आपले लोकसभेचे पोटनिवडणूक उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांना देखील आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचा आहे. कारण खासदार पण आपला आणि आमदार पण आपली ताई, हे दोन्ही एकत्र जेव्हा असतात तेव्हा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आपल्याला एकत्रितपणे पुढे नेता येतात. डबल इंजिनचे सरकार असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. तुम्हाला मी सांगतो, हे मोदीजींना शिव्या देतात. आता मोदीजींनी हे जो योजना केल्या, आपण लाडकी बहीण योजना केली, त्या जातपात ठेवले, सगळ्यांना देतो ना आपण, सगळ्या धर्माला देतो, कोणाला वगळलं नाही. हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळे लोक त्या योजनेमध्ये आपण घेतले, कुणालाही ठेवलं नाही. आज ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन मिळतं, त्याच्यात पण कोणाला वगळलं नाही, सगळ्यांना आपण देतोय. आज आपले महात्मा ज्योतिबा फुले योजना पाच लाखाची, त्याच्यात पण सगळे जाती धर्माचे लोक, साडेबारा कोटी जनता, सगळ्यांना योजना आपण दिली आहे. आपण भेदभाव करत नाही. पण लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान
मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपलं
घाबरवलं, ख्रिश्चनांना घाबरवलं,
नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत.
घाबरवलं, म्हणाला आरक्षण जाणार, दलितांना घाबरवलं, सगळ्यांना म्हणाले आरक्षण जाणार, आणि सगळे घाबरले आणि वेगळ्या पद्धतीचं मतदान झालं. पण मी तुम्हाला सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान बना रहेगा. इकडे संविधानची भाषा करतात काँग्रेसचे नेते राहुल गांधी विदेशात जाऊन म्हणतात आम्ही आरक्षण रद्द करणार. कसली दुटप्पी भूमिका, देशाची बदनामी करतात जाऊन, कसलं देशप्रेम. अरे आज काही असू द्या, आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये मोठं करण्याचं काम या ठिकाणी आपल्या प्रधानमंत्री मोदींनी केलं. त्याची वाहवा करायचे सोडा, पण त्यांना तुम्ही आरोप करता, आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करता. ते जात पात धर्म काही मानत नाही, माणुसकी हा धर्म मानून आपण काम करतोय. असं सरकार तुम्हाला कुठं भेटणार? योजना देणारं सरकार कुठं भेटणार? आज आम्ही समृद्धी हायवे केला, त्यालाही विरोध केला महाविकास आघाडीने. आपण जालना नांदेड पण रस्ता आपण त्याच्यात घेतला आणि आपण विकास पण करतोय, उद्योग पण आणतोय आणि योजना पण करतोय. मला सांगा, एवढ्या योजना कधी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये बघितल्या होत्या? एवढ्या योजना देताना कधी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पडले होते?
कधी लाडक्या भावाला प्रशिक्षण भत्ता मिळाला होता? कधी लाडक्या शेतकऱ्याला मिळाले होते? एक रुपयात पीक विमा योजना मिळाली होती? तुम्हाला सांगतो, त्याला संवेदना, वेदना असणारं सरकार. पन्नास साठ वर्ष काँग्रेसचं होतं, अशोकराव तिकडे होते, आता इकडे आल्यावर आपली आता आपली गोडी झाली, आता सुधारून गेले. आता काँग्रेसची वेगळी मानसिकता होती, पण आता त्यांना विकासासाठी, विकासाच्या मुद्द्यावर ते मोदीजींच्या बरोबर आले, आपल्या सरकारच्या बरोबर आले. आणि आता विकासाला चालना, विकासाला चालना तुम्हाला मिळणार, कारण ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना अनुभव आहे. या अनुभवाचा फायदा या संपूर्ण जिल्ह्याला होईल असा विश्वास मी आहे. आणि म्हणून वेदना असणार सरकार, संवेदना असणार सरकार, गरिबीची जाण असणार सरकार आता आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. तुम्ही मला अगोदर पण टीव्हीत बघितलं असेल, मी जसा होतो तसाच आजही आहे, तसाच उद्याही राहणार आहे, माझ्यामध्ये काही बदल होणार नाही. आणि म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही एक टीम म्हणून काम करतोय, एक टीम बनून काम करतोय. आमचा उद्देश एवढाच, या राज्याला पुढे न्यायचा आहे, या राज्याचा विकास करायचा आहे. आणि केंद्राने आपल्याला किती पैसे दिले माहिती आहे चव्हाण साहेब? काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंग सर, सरकारमध्ये दहा वर्षात दोन हजार चार ते चौदा दोन लाख कोटी रुपये दिले राज्याला विकासासाठी. पण दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी किती दिले माहिती आहे? दहा लाख कोटी, दहा लाख, दुप्पट तिप्पट नाही, पाच पट. आणि ज्या योजना मराठवाड्याच्या मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं ते आपण सुरू केलं, जलयुक्त शिवार योजना सुरू केली, या योजनांना केंद्र पाठबळ देते. आणि म्हणून माझ्या सर्व बहिणींना मी सांगतो, मुस्लिम बहिणी पण इकडे बसलेल्या आहेत, आप लोगों को भी मैं बोल रहा हूं, ये सब योजना आपको भी मिल रही है, आपको भी देंगे. कभी भी हम जात पात नहीं करेंगे, धर्म भेद नहीं करेंगे. आप सब लोग किसका भी नहीं सुनना, जो हमारी सरकार, हमारी मतलब अपने को मदद करने वाली सरकार के पीछे खड़े रहो, इतने कहता हूं. और अजून हे सरकार जे आहे महायुतीचं सरकार, मगाशी चव्हाण साहेबांनी सांगितलं कशासाठी पाहिजे, योजना चालू ठेवायची आहेत ना, योजना चालू ठेवायची आपल्याला, मग सरकार कुठलं पाहिजे?
महायुतीचं सरकार आणू आणि सगळ्या योजना तुम्हाला मी सांगतो एकच, माझ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयावर पण आम्ही नाही थांबवणार. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेलं बघायचं, लखपती. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, वीस तारखेला थोडे दिवस आहे, कुणाचं ऐकायचं नाही. येतील, सांगतील, हे देतो ते देतो, आपल्या योजनेला विरोध करणारे लोक येतील, पहिलं त्यांना विचारा, तुम्ही लाडक्या बहीण योजनेला का विरोध केला, तुम्ही का कोर्टात गेले, आमच्या तोंडच्या आमच्या मुलांच्या तोंडचा घास हिरावून घ्यायला का गेले, एवढं विचारणार ना, विचारणार ना, विचारलं की तो पाय लावून पळालाच पाहिजे बघा. आणि म्हणून
काय काय चिठ्ठीवरची नावं राहिले तशी तशीच.
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता इथं आपले हंबर्डे आहेत आणि चव्हाण ताई आपले आहेत. आज इथं बाळासाहेब देशमुख आहेत, बारडकर, संजय लहानकर आहेत, गोविंद नागेलीकर आहेत, संजय कुरे आहेत, संतोष कपाटे आहेत, बापूसाहेब देशमुख आहेत, विनुवर्धन रेड्डी आहेत, सचिन साठे आहेत.
नागेलीकर. रेड्डी. आणि हे गाव हे गावचे
हाँ हाँ मुस्लिम भाई, सैयद भाई, अभी आपको मैं बताऊंगा, हमने कोई योजना में भेदभाव नहीं करेंगे, किया भी नहीं है.
सय्यद भाई. सचिन साठे पण आले.
आप किसी का नहीं सुनना, जो हमारे को मदद करता है उसके साथ रहना. और अशोक चौहान तो अपने पहले से आपके साथ है. तो ये चुनाव में हमको एक अलग मिसाल देखनी है. सब लोगों ने मिलकर हमारे दोनों कैंडिडेट को जिताया, ये इतिहास बनाओ, ये महाराष्ट्र में सब देखना चाहिए. आणि स्वातंत्र्य सेनानी आपले बापू बारडकर आणि शंकरराव बारडकर यांची पुण्यभूमी आहे आणि या भूमीमध्ये दोन्ही लोक विजयी झाले पाहिजे.
बापू वारले.
आणि म्हणून मी आलोय स्वतः. खरं म्हणजे मला इकडे यायची गरज नव्हती. अशोकराव चव्हाण समर्थ आहे, सगळे कार्यकर्ते पदाधिकारी महायुती समर्थ आहे, पण मला तुमचं दर्शन घ्यायचं होतं, मला तुमचा संवाद साधायचा. आणि म्हणून तुम्ही माझं एक काम करणार सगळे लाडक्या बहिणी, एक काम करणार पक्का. तुम्ही आता गेल्यानंतर फक्त आपल्या सगळ्या बहिणींना सांगायचं. आणि लाडक्या भावांसाठी पण आपण योजना केली आहे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांसाठी पण केली, ज्येष्ठांना पण केली, पण लाडक्या बहिणींना सगळ्यांना सांगा, मी जाऊन आले, माझा भाऊ एकनाथ शिंदेला भेटून आले आणि भावाने सांगितलंय, लाडक्या बहिणींची योजना बंद होऊ देणार नाही. कुणी किती प्रयत्न केले तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्याची सगळी पैशाची व्यवस्था चव्हाण साहेबांना माहित आहे, त्यांनी मुख्यमंत्री राहिले. ही योजना पूर्ण सगळ्या योजना कायम राहणार, कारण आपलं राज्य मोठं आहे. आपल्या राज्यात जसं खर्च करतोय तसे आपल्याकडे पैसे येत आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर उद्योग आहे, पायाभूत सुविधा आहे. आपला नंबर एक नंबर आहे देशामध्ये महाराष्ट्राचा. आपला टोटल जे आपली परदेशी गुंतवणूक आहे त्याची तुम्हाला माहित आहे किती आपल्याकडे आहे? टोटल गुंतवणुकीच्या बावन्न टक्के एकट्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आहे. आणि म्हणून आम्ही हातपाय पांघरून पाहून हातपाय पसरणारे लोक आहे, खोटं बोलणारे नाही. बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, आनंद दिघे माझे गुरु, त्यांनी सांगितले ना, बाळा शब्द देताना शब्द देताना शंभर वेळा विचार कर, पण एकदा शब्द दिला की मागे फिरू नको. तसा एकनाथ शिंदे आहे. एक बार एक बार मैंने कमिटमेंट कर दी, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा आमचं महायुती सरकार आहे. आणि म्हणून अशोकराव चिंता करू नका, ही सगळी माणसं तुमची आहे, ही सगळे आपली जीवाभावाची माणसं आहे. तुम्ही एकच करा. आता आपल्या श्रीजयाचा विजय आणि संतोष हंबर्डे यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय आहे. श्रीजयाचा विजय, संतोष हंबर्डेचा विजय म्हणजे लाडक्या माझ्या भावांचा विजय आहे आणि लाडक्या शेतकऱ्यांचा विजय आहे. आणि तुमच्या या दोघांचा विजय म्हणजे तुम्हाला विनंती करायला आलेल्या या तुमच्या लाडक्या भावाचा विजय. एवढा तुम्ही करा आणि एवढ्या प्रचंड मताधिक्याने यांना निवडून द्या. पुन्हा एकदा सांगतो, वीस तारखेला कमळाचं निशान बटन तुम्हाला दाबायचं आहे. जिकडे धनुष्यबाण असेल तिकडे धनुष्यबाण दाबायचं आहे, जिकडे घड्याळ असेल तिकडे घड्याळ दाबायचं आहे आणि आपली महायुती विजयी करायची आहे. आणि तेवीस तारखेला फटाके आणि गुलाल उधळायला हा एकनाथ शिंदे देखील तुमच्या या विजयामध्ये सामील होईल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अय शांते, कुठं चालली? उन्हांदा माहेरी वाटतं.
हा.
नवरा चांगला आहे तुझा.
नुसता नवराच नाही, सरकार बी चांगलं आहे माझं. बायकासनी एस टी बसच्या तिकिटावर पन्नास टक्के सूट दिली आहे.
सांगतीस काय?
हा.